नमस्कार, न्यूज 18 लोकमत विशेष मध्ये मी विशाल पाटील आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. संपूर्ण दिवसभरामध्ये काय काय घडलंय महत्त्वाचं आणि विशेष हे सविस्तर जाणून घेण्याआधी एक नजर 8 वाजताच्या 16 हेडलाईन्सवर.
हेडलाइन्स प्रायोजक Sofa Factory, the complete living solutions under one roof.
मुख्यमंत्र्यांनी खासदारांच्या बोलावलेल्या बैठकीवरती महाविकास आघाडीचा बहिष्कार. अमोल कोल्हेंच्या बैठकीतील उपस्थितीनं चर्चांना उधाण. धनुष्यबाण चिन्हाबाबत ठाकरेंच्या पक्षाकडून निवडणूक आयोगामध्ये लेखी उत्तर सादर. निवडणूक आयोगानं न्याय द्यावा अशी मागणी. शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघासाठीचं मतदान संपलं. येत्या 2 फेब्रुवारीला लागणार निकाल, कोण मारणार बाजी याची उत्सुकता. संगमनेर शहरामध्ये शुभांगी पाटलांची मतदान केंद्रांना भेट, मतदारांकडे प्रचार करत असल्याचा आरोप, प्रांत अधिकाऱ्यांनी पाटलांना रोखलं. अनिल परबांच्या मुंबईमधील ऑफिसवर कारवाई, अनधिकृत कार्यालयावर हातोडा. ठाण्यामध्ये रंगलं जोरदार बॅनर वॉर, प्रतिस्पर्ध्यांना नामोहरम करण्यासाठी राजकीय पक्षांचा नवा पवित्रा. पुण्यामधल्या FTII मध्ये विद्यार्थी संघटनांमुळे नाहक वाद, बीबीसीच्या डॉक्युमेंटरीचं केलं स्क्रीनिंग, तर माजी जज आणि निवृत्त अधिकाऱ्यांनी बीबीसीला खडसावलं. धीरेंद्र शास्त्रींनी संत तुकाराम महाराजांविषयी केलेल्या वादग्रस्त वक्तव्याविरोधात वारकरी संप्रदायात संतापाची लाट. धीरेंद्र शास्त्रींनी माफी मागावी अशी मागणी. मालेगावात आदिवासी सेवा समितीच्या वसतिगृहातील विद्यार्थ्यांना सुरक्षा रक्षकांकडून मारहाण, हाताने शौचालय साफ करण्यास सांगितल्याचा आरोप, सुरक्षा रक्षक ताब्यात. नाशिक जिल्ह्यातल्या एकाच कुटुंबातील तिघांची आत्महत्या, 21 सावकारांविरोधात सातपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल, 10 जणांना अटक तर इतरांचा शोध सुरू. शहापूरमध्ये शाळेत जाण्यासाठी विद्यार्थ्यांना जीव धोक्यात घालून करावा लागतोय प्रवास. विद्यार्थ्यांचा धोक्याचा प्रवास थांबणार कधी, विचारला जातोय सवाल.
लोकशाहीची व्याख्या सांगणाऱ्या जालन्याच्या कार्तिक वझीरची मुख्यमंत्री कार्यालयाकडून दखल. न्यूज 18 लोकमतच्या बातमीनंतर कार्तिकची विचारपूस. मुंबईकरांच्या सेवेत दाखल होणार आणखी 2 वंदे भारत एक्सप्रेस. मुंबई ते शिर्डी आणि सोलापूर वंदे भारतला 10 फेब्रुवारी रोजी पंतप्रधान मोदी दाखवणार हिरवा झेंडा. भारताच्या तोफखान्याचे शत्रूंना धडकी. धनुष तोफेसह लांब पल्ल्याच्या तोफांचा देवळालीतल्या गोळीबार मैदानावर अग्निवर्षाव. ऐन जानेवारी महिन्यामध्ये धुळे शहरात पावसाची हजेरी, तर अवकाळी पावसानं नंदुरबारमध्ये पिकांचं मोठं नुकसान. नवापुरामध्ये मका, मिरची, कापसाची पिकं आडवी. जम्मू काश्मीरसह हिमाचल प्रदेशमध्ये जोरदार हिमवृष्टीमुळे तापमान घसरलं. देशात पुन्हा थंडीची लाट येण्याची शक्यता.